जळकोटवाडीतील शेतकऱ्यावर भयंकर संकट, शेताला जोडणाऱ्या रस्त्यावरील पूल गेला वाहून, सोयाबीन उडीद कांदा रोपाचा झाला चिखल, शेतकऱ्यावर फार मोठे आर्थिक संकट. तुळजापूर तालुक्यातील जळकोटवाडी हे गाव शेतीवरती आधारित असून शेतात राबणारा शेतकरी वर्ग तेथे मोठ्या प्रमाणात आहे. शेतीवरच आधारित असलेल्या जळकोटवाडीतील शेतकऱ्याचे मोठे आर्थिक नुकसान झाले असून सोयाबीन उडीद याचा अक्षरशः चिखल झाला आहे. तर कांदा रोपाचे देखील फार मोठ्या प्रमाणात नुकसान झाल्याने कांदा लागवड देखील थांबली आहे. अशातच शेताला जाणारा रस्ता देखील पाण्यातून वाहून गेल्यामुळे फार मोठे संकट शेतकऱ्यासमोर उभे ठाकले आहे. अतिवृष्टीमुळे झालेल्या संकटात शेतकरी टाहो फोडून ओरडत असताना देखील स्थानिक लोकप्रतिनिधी, आमदार, खासदार यांनी जाणीवपूर्वक या गावाकडे दुर्लक्ष केल्याचे दिसते. जळकोटवाडी ते लोकांना शेताकडे जाण्यासाठी अवघड झाल्यामुळे शेतकरी मोठ्या अडचणीत आहे. यांच्या पुलांचा प्रश्न सोडवावा आणि नुकसान भरपाई द्यावी अशी मागणी शेतकऱ्याकडून करण्यात येत आहे. Dharashiv news reporter Dadasaheb Kadgaonkar, Savargaon, Dharashiv.
मी आनंद चुंगे, वडगाव काठी. ते असं पाऊस भरपूर झाला आहे, शंभर टक्के नुकसान आहे इथलं वडगाव काठीचं. कृषी ऑफिस महसूल समधी पंचनामा झालेला आहे, पण तरी बी अनेक शासनाने बघावे ह्याच्याकडे. पूर्ण पाक नुकसान आहे. ही सोयाबीन पूर्ण शेंग नाही ना काय नाही, पूर्ण पाक नासाडी झालेली आहे, काहीच नाही. बगल तिकडे नुसतं पाणी, बगल तिकडे नुसतं पाणीच पाणी आहे.
कपाळाला लावायला काय राहिलं नाही.
पाक नासून गेलंय समजा, पाक शेंगा फिंगा काहीच राहिलं नाही त्या. तरी याची दखल घ्यावी समध्याने. पंचनामा तर केला केलेला आहे, पण तरी बी आणि सम समध्याने लक्ष द्यावे.
शंभर
शंभर टक्के नुकसान पूर्ण झालेले आहे.
टक्के हेक्टरी पन्नास ते साठ हजार मध्येच भेटावी
हे आता ही नुकसान पाहता तर हेक्टरी पन्नास ते साठ हजार रुपये मदत अशी अपेक्षा आहे.
टीव्ही फिवीला टाक नाहीस तो फोटोशूट करू नको. चल कर.
निधी निधी मिळावा. कृषी ऑफिस.
प्रशासनाला विनंती आहे, सततच्या मुसळधार पावसामुळे ही जी शेतकऱ्याच्या हातातोंडाशी आलेला घास सडून हे जी दयनीय अवस्था आहे, काय करायचं शेतकऱ्यांना, करायचं काय? सुलतानी संकट आणि आसमानी संकट दोन्ही कोण दुही संकटात गावलेला शेतकरी, हातातोंडाशी आलेला गुडघाभर पाणी आहे. शेतकऱ्यांना म्हणणं कुणाचं काढा, मांडाचं कुणाकडं? पंचायत समिती असू द्या, जिल्हा परिषद असू द्या, आमदार असू द्या, खासदार असू द्या, मुख्यमंत्री साहेब लक्ष द्या जरा शेतकऱ्याकडे. बळीराजा आहे, निस्ताच राजा म्हणू नका, जगाचा पोशिंदा म्हणू नका. पोशिंदाकडे एकदा डोळं उघडून बघा, त्याची दयनीय अवस्था आहे. त्यामुळे जेवढी तुम्हाला नुकसान भरपाई देता येईल तेवढी द्यावी. पंचनामे झालेत, फक्त आमच्या तोंडाला आजपर्यंत पानं पुसलेलीत, पानं न पुसता त्याला भरीव मदत करावी अशी प्रशासनाला आम्ही या ठिकाणी विनंती करत आहे.
पंजाब सरकारनं. हा
पंजाब सरकारनं ज्या प्रकारे कोणतेही त्या ठिकाणी अटी न घालता सरसंगट शेतकऱ्याला पन्नास हजाराची मदत मदत केलेली आहे, तशीच महाराष्ट्र सरकारनं करावी. तुम्ही दिल्ली शहराकडे मागणी करा, दिल्ली शहरापुढे जावा आणि त्यांना सांगा महाराष्ट्रातील दयनीय परिस्थिती आणि सरासरी पन्नास हजार रुपये द्यावे अशी आम्ही त्यांना कळकळीची विनंती करत आहोत.
पूर्ण गावातले पंधरा दिवस झाले पंचनामे चालू आहेत म्हणा.
शासनाला एक विनंती आहे, सततचा हा पंधरा वीस दिवस झाला पाऊस चालू आहे, पंचनामे सुरू सुरू आहेत, तलाठी साहेब येते, त्यांच्या संकट असणारे सहकारी येतात, पंचनामे चालू आहेत, पंचनामे करून गेलेले आहेत, परंतु पाऊस उघडाचं काय नाव घेत नाही.
कृषी ऑफिस,
त्याच्यामुळे दुहेरी संकटात सापडलेल्या या बळीराजाचा लक्ष देऊन तुम्ही मदतीचा हात पुढे करावा अशी गावच्या वतीने आणि शिवारातल्या सर्व लोकांच्या वतीने आम्ही तुम्हाला विनंती करत आहोत.
तलाठी, कृषी ऑफिस सगळेजण येऊन पंचनामे केले म्हणा. म्हणा तुम्ही.
तलाठी ऑफिस असतील, कृषी अधिकारीला असतील किंवा गावातील सगळे कोण ग्रामपंचायत सगळ्यांनी पंचनामे करून गेलेत, फक्त पंचनामे करूनच गेलेले आहेत, त्याच्या पुढची कुठल्याही प्रकारची भरपाई मिळाली नाही किंवा कशा प्रकारे देणार आहेत त्याची देखील या ठिकाणी माहिती सांगायला कोणीही तयार नाही. त्यामुळे मुख्यमंत्री साहेब तुम्ही याकडे लक्ष द्यावे आणि ह्या आमच्या विनंतीला मान देऊन किंवा ही जी आमची दयनीय अवस्था झाली आहे ही दयनीय अवस्था डोळ्यासमोर ठेवून सरासरी शेतकऱ्याच्या डोळ्यात जे अश्रू आलेलं आहे त्या अश्रूला तुम्ही कुठं तर पुसण्याचं काम करावे, पानं न पुसता अश्रू मदती रूपात पुसावे अशा प्रकारची तुम्हाला या ठिकाणी आम्ही विनंती करत आहोत. ही पावसाची जी रूपरेषा आहे किंवा हा जो पाऊस चालू आहे पूर्ण मराठवाडा आणि सगळ्यात जास्त धाराशिव जिल्हा आणि धाराशिव जिल्ह्यात म्हणजे असणारे सात आठ तालुके, या सात आठ तालुक्यात देखील ही नुकसान झालेलं आहे. ही जी रूप ही जी परिस्थिती आहे ही वडगाव काठी त्या शिवारीत आहे. तुम्ही पाहताय मागे एक किलोमीटर पर्यंत जेवढं पाहचाल तेवढं फक्त पाणी आणि पाणी, जेवढं काय पीक आहे ते सध्या पाण्याच्या खाली आहे आणि त्या असणाऱ्या पिकामधून जे काय उंबरठ्यापर्यंत येणारं धनधान्य होतं त्याच्यात एक पायली देखील किंवा एक शेर देखील शेतकऱ्याला मिळणार नाही. त्याच्यामुळे ही शेतकऱ्याची जी करुणा अवस्था आहे, शेतकऱ्याच्या मनावरती झालेलं जे दुःख आहे किंवा ज्या दुःखात शेतकरी होरपळत आहे त्या दुःखाची जाणीव ठेवून आम्हाला मदत करावी अशी आम्ही तुम्हाला कळकळीची विनंती करत आहोत. मुख्यमंत्री साहेब, जिल्हाधिकारी साहेब, थोडं लक्ष द्या इकडं. तुमचे ग्रामसेवक असतील, तलाठी असतील, जे काय असतील पंचनामे करणारे, त्याच्यासाठी कोणत्याही नियमावरती बोट ठेवू नका, थोडी शिथिलता द्या. बळीराजा हा पोशिंदा नुसतं म्हणू नका राजा आहे, त्याला राजासारखी वागणूक द्या आणि जेवढी तुम्हाला या ठिकाणी नुकसान भरपाई देता येतील, जेवढी मदत करता येतील तेवढी करावी अशी तुम्हाला कळकळीची विनंती आहे.
सध्या आपण जळकोटवाडी गंजेवाडी या रस्त्यावर थांबलेलो आहोत आणि आपल्याला प्रशासनाला हा व्हिडिओ दाखवायचा आहे. गेल्या कित्येक वर्षापासून सर्व जळकोटवाडी ग्रामस्थांची मागणी आहे की या पुलाची उंची वाढवावी, जेणेकरून शेतकऱ्यांना आपल्या गुराढोरापर्यंत जाता यावं, शेतीपर्यंत जाता यावं. परंतु प्रशासनानं आतापर्यंत कुठलीही दखल घेतली नसल्यामुळं काल एक जवळजवळ पाच ते सहा दिवस झाला हा पूल असाच वाहतोय.
आणि पलीकडली जी जनावर आहेत शेतकऱ्यांची ते तीन ते चार दिवस झाले उपाशी आहेत. याचं प्रशासनाने कुठंतरी गांभीर्याने विचार करून शेतकऱ्याच्या या मागणीला प्रतिसाद द्यायचा आहे.
पावसाच्या तुफान बॅटिंगमुळे सावरगावचा पाझर तलाव असेल किंवा गंजेवाडीचा पाझर तलाव असेल, दोन्ही ओव्हरफ्लो होऊन त्या सांडीमधनं भरपूर पाणी वाहत आहे. काल दोन तीन शेतकरी प्राणा मुकलेले आहेत वाहून जाण्याच्या ह्याच्यात, परंतु सर्व गावकऱ्यांच्या सतर्कतेमुळे त्यांच्या कुणाचा शर्ट हाताला लागला, कुणाचा बनेल हाताला लागलं, त्यामुळे ते गवले आणि आपले प्राण वाचलेत. तरी प्रशासनाला विनंती आहे, आमच्या ह्या मागणीला सगळ्यांनी मान देऊन ह्या पुलाची उंची वाढवून जेणेकरून जो शेतकऱ्यावर होणारा अन्याय आहे किंवा त्यांची गुरंढोरं आहेत त्या गुराढोरांचा चाराचा बंदोबस्त करून या पुलाची उंची वाढवून आमच्या मागणीची तत्परतेने पूर्तता करावी अशी जळकोटवाडी गावच्या वतीने मी सगळ्या प्रशासनाला विनंती करत आहे.
आणि प्रशासनाला अजून एक विनंती आहे की सावरगाव आणि वडगाव हा रोड, वडगाव पाशी एक ओढा आहे, तिथील देखील पूल खचलेला आहे किंवा त्याची हाईट कमी असल्यामुळे तोही ओव्हरफ्लो झालेला आहे. आणि इकडं सावरगावकरला एक ओव्हरफ्लो झालेला आहे, त्यामुळं जळकोटवाडीचा इतर गावाशी असलेला संपूर्ण संपर्क तुटलेला आहे. जर एखाद्याला दवाखान्याची इमर्जन्सी जरी आली तरी या ठिकाणी ती इमर्जन्सी एखाद्याचा प्राणही जाऊ शकतो. याचं गांभीर्य परत एकदा प्रशासनानं घ्यावं अशी सकल ग्रामस्थांच्या वतीनं मी मागणी करतोय. आणि आमच्या मागणीचा तात्काळ या ठिकाणी काय असेल तो विचार व्हावा, पाठपुरावा व्हावा, एवढं बोलतो आणि थांबतो.
वाडीला जोडणारा रस्ता किंवा सर्व शेतकरी जळकोटवाडीच्या त्यांच्या सगळ्या शेतीचा प्रश्न असणारा हा रस्ता आहे, परंतु प्रशासनातला असेल किंवा शासनातला, मग तो पंचायत समिती सदस्य असेल, जिल्हा परिषद सदस्य असेल, आमदार असेल, खासदार असेल, आतापर्यंत एकही लोकप्रतिनिधी या गावाला किंवा या शेतकऱ्याला सहानुभूतीसाठी सुद्धा दोन शब्द सांगितले नाहीत किंवा त्यांच्या त्या पुलाची उंची असेल किंवा तुमच्या जनावरांचा प्रश्न असेल अशी कोणत्याही प्रकारची या ठिकाणी विनंती केली नाही, मागणी केली नाही किंवा आमच्या मागणीला दाद देखील दिली नाही. म्हणून माननीय मुख्यमंत्री साहेब, तुम्हाला विनंती आहे, या ज्या लोकांच्या समस्या आहेत या समस्यांना तुम्ही तात्परतेने विचार करावा आणि आमच्या समस्याचा तुम्ही बंदोबस्त करावा असं जळकोटवाडी गावच्या वतीने मी तुम्हाला या ठिकाणी साकडं घालत आहे.
आतापर्यंत लोकप्रतिनिधी, आमदार असतील, खासदार असतील, कुठलेही लोकप्रतिनिधी येऊन पाहणी केलेली नाही. तरी सर्व प्रतिनिधींना विनंती आहे की गावातील सर्व प्रतिनिधींनी येऊन सर्व शेतीची नुकसान भरपाई द्यावी ही विनंती आहे.